Hello friends, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. मैत्रिणींनो, एक स्ट्रॉंग कोर म्हणजे फक्त फ्लॅट टमी नाही, तर ते एक थ्री डी स्ट्रक्चर असतं मसल्सचं आपल्या पोटात, लोअर बॅकमध्ये आणि पेल्विक रिजनमध्ये. हे मसल्स हेल्प करतात आपली पोश्चर, बॅलन्स मेंटेन करायला आणि आपल्या डेली मूवमेंट, डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये. सो आजच्या योगा सेशनमध्ये आपण कोर स्ट्रेंथनिंग करणार आहोत, ज्यात असतील एका स्लिम वेस्टसाठी ट्विस्टिंग आसन्स आणि टोन्ड कोरसाठी deep engagement postures. It's gentle yet powerful, soft but strong. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. So आता आपण वॉर्मअप करणार आहोत कोर ॲक्टिवेशनसाठी. त्यात पहिली एक्सरसाइज आहे seated cat and cow. Seated cat and कावसाठी दीर्घ श्वास घेऊन खांदे मागे खेचायचे आहेत, पाठीला आर्क द्यायचा आहे. श्वास सोडत खांदे पुढे खेचायचे आहेत आणि पाठीला आउटवर्ड आर्क द्यायचा आहे. हे आपण रिपीट करूया five to seven times. Inhale back, exhale forward. आता आपण करणार आहोत डायफ्रॅमॅटिक किंवा abdominal breathing with our awareness on the navel किंवा बेंबीवर लक्ष ठेवून. त्यासाठी आपल्याला सुखासनात बसायचं आहे. उजवा हात पोटावरती ठेवायचा आहे, डावा हात गुडघ्यावरती, पाठ सरळ आणि डोळे बंद करायचे आहेत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत पोट फुगवायचं आहे. श्वास सोडत पोट पूर्ण आत खेचून घ्यायचं आहे. श्वास घेत पोट बाहेर फुगवायचं आहे. श्वास सोडत पूर्ण आत खेचायचं आहे. हे आपण रिपीट करूया पाच ते सात वेळेला. श्वास घेत पोट फुगवायचं आहे. श्वास सोडत पूर्ण आत कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे. आता कोर ॲक्टिवेशनसाठी आपण करणार आहोत कपालभाती. कपालभातीसाठी एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. छाती आणि खांदे फिक्स ठेवायचे आहेत आणि एक्झलेशन्स करायचे आहेत.
रिलॅक्स. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हे आपण रिपीट करूया तीन वेळेला. तीन वेळा रिपीट करून झालं की रिलॅक्स करा, नॉर्मल ब्रीदिंग करा. आता वेस्ट आणि कोर फ्लोमध्ये आपण पहिली एक्सरसाइज करणार आहोत मॉडिफाईड बोट पोजमध्ये ट्विस्टिंग. त्यासाठी आपल्याला बोट पोजमध्ये यायचं आहे, दोन्ही पाय वर उचलायचे आहेत, तुमचे लोअर लेग्स पॅरलल असतील फ्लोअरला, दोन्ही हात सेंटरला ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ट्विस्ट करायचा आहे राईट साईडला, परत श्वास घेत सेंटर, श्वास सोडत डावीकडे. हे रिपीट करायचं आहे फाईव्ह टाइम्स. पाय मेंटेन झाले पाहिजेत पॅरलल. हा सेट फाईव्ह राऊंडचा तुम्ही दोन ते तीन वेळेला रिपीट करू शकता. आता आपण करणार आहोत साईड ऑब्लिक ट्विस्ट वेस्ट स्लिमिंगसाठी. यासाठी आपल्याला पायात अडीच ते तीन फुटाचं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत घेऊन यायचे आहेत सरळ. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत थोडंसं खाली वाकायचं आहे आणि मग ट्विस्टिंग स्टार्ट करायचं आहे. Right to left, left to right. हे तुम्ही seven to ten times repeat करू शकता. मग सावकाश परत सेंटर पोझिशनला येऊन श्वास घेत वर यायचं आहे, श्वास सोडत हात खाली, रिलॅक्स. आता आपण करणार आहोत ट्विस्टिंग उत्कटासन कोर स्ट्रेंथनिंगसाठी. त्यासाठी पायात एक ते दीड फुटाचं अंतर ठेवायचं आहे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत. हाताची नमस्कार मुद्रा, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत स्क्वॉट करायचं आहे, पाठ सरळ ठेवायची आहे, पोट हलकंसं आत खेचून घ्यायचं आहे. श्वास सोडत ट्विस्ट करायचं आहे. लेफ्ट एल्बो आपल्याला राईट मांडीवर ठेवून वर बघायचं आहे राईट एल्बोकडे आणि ही पोझिशन होल्ड करायची आहे फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी. डीप ब्रीदिंग, कोर मसल्सवरती पूर्ण लक्ष. परत श्वास घेत सेंटरला यायचं आहे, श्वास सोडत डावीकडे ट्विस्ट करायचं आहे.
Five to seven breaths hold झाल्यावरती पुन्हा सेंटरला येऊन स्क्वॉट पोझिशनमध्ये यायचं आहे आणि सावकाश वर यायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्ट आपण करणार आहोत व्याघ्रासनचं व्हेरिएशन, अगेन कोर ॲक्टिवेशनसाठी. त्यासाठी आपल्याला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात बरोबर खांद्यांच्या खाली आणि दोन्ही गुडघे हिप्सच्या खाली. आता गुडघे जॉईन करायचे आहेत. श्वास घेत उजवा पाय वर उचलायचा आहे, सोबत छाती आणि मानही वर उचलायची आहे. श्वास सोडत गुडघा पोटाजवळ घेऊन यायचा आहे आणि हनुवटी छातीला टेकवायची आहे. परत श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय पोटाजवळ. हे आपण रिपीट करणार आहोत फाईव्ह टू टेन राऊंड्स उजव्या साईडला. आता डावीकडे रिपीट करूया. And relax. आता आपण करणार आहोत सूर्यमुद्रा. सूर्यमुद्रा एक मुद्रा आहे ज्याने आपली एनर्जी बूस्ट होते आणि आपलं डायजेशनही इम्प्रूव्ह होतं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या थंबने तुमच्या रिंग फिंगरला धरायचं आहे आणि दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवून डोळे बंद करायचे आहेत. बाकीची बोटं ताठ ठेवायची आहेत आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. ही मुद्रा तुम्ही पाच ते पंधरा मिनटं धरून ठेवू शकता. रिलॅक्स. सुप्त वक्रासनसाठी आपल्याला दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत. दोन्ही गुडघे फोल्ड करून घ्यायचे आहेत, पाय एकत्र ठेवायचे आहेत. दीर्घ श्वास भरून घ्यायचा आहे. श्वास सोडत गुडघे उजवीकडे वळवायचे आहेत आणि मान पूर्ण डावीकडे.
परत श्वास घेत सेंटरला यायचं आहे. श्वास सोडत गुडघे डावीकडे, मान उजवीकडे. हात जमिनीवरून उचलायचे नाही आहे आणि feel the stretch on your spine, on your abdomen. हे आपण five to seven times repeat करणार आहोत दोन्ही साईड्सना. And then relax. आता आपण करणार आहोत सीटेड फॉरवर्ड स्ट्रेच. दोन्ही पाय सरळ समोर स्ट्रेट ठेवायचे, गुडघे सरळ, पाठ सरळ, दोन्ही हात मांड्यांवरती ठेवायचे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश स्वतःला पुढे एक्सटेंड करायचं आहे. डोकं खाली ठेवायचं आहे. थोडा वेळ होल्ड करूया फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी. त्यासोबत अफर्मेशन करायचं आहे. I am graceful, I am powerful, I am graceful, I am powerful. सावकाश श्वास घेत परत हळूहळू दोन्ही हात मांड्यांवरती घेऊन यायचे. रिलॅक्स. फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या सर्व मैत्रिणींनाही शेअर करा, कारण a strong core makes our friendships stronger, right? आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनल majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.